शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, आता बाजार जो आहे चालू राहणार आहे कायमस्वरूपी. चोपडा बैल बाजार बकरी ईदमुळे थोडासा बंद होता, तर आता बाजार वगैरे एकदम रेग्युलर चालणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी आता खरेदी करू शकता. मित्रांनो, आता आपण बाजारामध्ये जे शेतकरी, छोटे मोठे जे काही व्यापारी, आपण त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहितीगिरी घेणार आहे. मित्रांनो, व किमती कसं आहे, आता कसं शेतकरी मित्रांनो, बाजाराला तेजी लागलेली, शेतकरीचे कामाचे दिवस जवळ आलेले आहे मित्रांनो. त्यामुळे आता कसं आहे शेतकरी बांधवांनो, शेतकरीला बैलजोडी एकदम घेणे गरजेची आहे मित्रांनो. आता आपण बघू की बैलजोड्यांच्या किमती वगैरे काय आहे, कसं आहे. चला मग आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू मार्केटला काय नवीन आलेलं आहे. बघा मित्रांनो, बाजार आता भरवायला सुरुवात वगैरे झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी आता आपण शेतकऱ्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची तुम्हाला माहिती देणार आहे. किमती एकदम आता एकदम कसं शेतकरी मित्रांनो, जी जोड तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये भेटत असेल, आता शेतकरी बांधवांचे कामाचे दिवस चालू झाल्यामुळे त्या जोड्यांची किमती वगैरे एकदम आता वाढून गेलेले आहेत. तुम्ही बाजार बघा मित्रांनो, बाजार आता एकदम फुल पब्लिक आलेली आहे. शेतकरी पण आता बैलजोडी घ्यायला येऊन गेलेले आहे मित्रांनो. आता आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे बैलजोड्यांची. बघू शकता तुम्ही, ही एक जोड दिसते मित्रांनो. आता इथं एक व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो. आता व्यवहारचे व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला.
गोरगावला आणि मंगरूळ सारखा ये ना.
काय सांगणार रे भाऊ?
किती दात आहे भाऊ जोडी?
ते सहा दात आहे.
सिंगल आहे का तो?
सिंगल आहे.
बघा मित्रांनो, दाताला सहा सहा आहे. मोठ्या मापाच्या गाव ठेलारी बैल दिसतोय, म्हणजे गावरान. आता शेतकरी बघताय मित्रांनो त्याला.
पुढे वाढ जरा.
चालू आहे संपूर्ण कामाला भाऊ?
संपूर्ण कामले.
संपूर्ण कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, एकदम फुल करंटेड आहे बैल वगैरे पाहू शकता तुम्ही. गॅरंटी देताय दादा ते. शेतकरी का व्यापारी दादा?
शेतकरी आहे दादा.
कुठले राहणार आहे?
गोरगावला, गोरगावला.
गोरगावलेचे, इथलं गोरगावलं, बरोबर.
मोठं.
बघा मित्रांनो, मोठ्या गोरगावल्याचे राहणारे बैल बघा तुम्ही, एकदम हायटेड आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे.
परत करते पटेल ते.
काय किंमत सांगायची याची?
60,000 सांगायची.
60,000 सांगायची का? व्यवहारामध्ये कमी जास्त करून टाकू, म्हणजे गॅरंटी भेटेल संपूर्ण.
कमी जास्त होऊन जाईल.
नाव काय तुमचं?
जगदीश सखाराम बारेला.
जगदीश सखाराम बारेला, गोरगावल्याचे.
गोरगावलाचे.
तर मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
नाही.
बोला बरं.
9373.
9373.
928580.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, बघा तुम्ही, मोठ्या मापाच्या बैल आहे, 60,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. तुम्हाला आम्ही अगोदरच बोललो शेतकरी मित्रांनो की कसं आहे, आता शेतकरीचे कामाचे दिवस चालू झालेले आहे. जी जोड तुम्हाला एकदम 70-80 हजारला भेटत असेल तर आता हा सिंगल एक नवरदेव आहे, तर याची किंमत दादांनी 60,000 रुपये लावलेली आहे. कारण की शेतकरीला आता गरज आहे मित्रांनो, कामाचे दिवस चालू झाल्यामुळे. तर तसं तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. बघा तुम्ही, गॅरंटी संपूर्ण भेटेल. त्यांनी मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे. व्यवहारात आता जे काही असेल ते पण मी तुम्हाला व्यवहार भाजी दाखवणार आहे. मागितलं कोणी मार्केटला?
मागितलं आहे भाऊने.
असं आहे का? कितीपर्यंत मागताय?
त्याच्या 40-45 पर्यंत मागताय.
कोण मागताय?
मंगरूळचे आहे.
मंगरूळचे. तुम्ही मागताय का दादा? असं आहे का? नाव काय तुमचं?
माझं नाव लाला भाऊ.
लाला भाऊ आहे का? मंगरूळचे आहे का?
नाही, इकडे साखळी.
साखळीचे आहे का?
साखळी आहे, मंगरूळचे.
साखळी, यावल तालुका.
यावल तालुका, साखरीचे का राहणार आहे?
हा.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कितीपर्यंत मागितलं तुम्ही तरी बी?
40.
40,000ला मागितला का? तुमची अपेक्षा तरी पण फायनल काय दादा?
आमचे 55.
55,000पर्यंत आले तर आपण देऊन टाकू. म्हणजे बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगितलेली होती, त्याच्यामध्ये 5,000 रुपयाचा तोड केलेला आहे दादांनी. 60,000 रुपयाला आपला 55,000 रुपयाला फायनल द्यायचा आहे. म्हणजे हा बैल बघा तुम्ही.
बाया पोरोधर मारक्या बशाची गॅरंटी.
मारक्या बट्या पड्याची पण गॅरंटी भेटेल.
बाया पोरोधर, छोटा बच्चा बी धर.
बघा मित्रांनो, एवढी मोठी गॅरंटी देत आहे दादा आणि एवढी गॅरंटी शेतकरी देत आहे फर्स्ट टाइम चोपडा बैल बाजार या ठिकाणी.
असं करी का तू बडा चोईले तर नाही. तू बट्ट चोईले त्याला खाल्यावर चोईले लात बी मारा आणि धरा आणि हाकले तर एकदम.
बघा मित्रांनो, ही एक जोड दिसते, गावरान खिल्लार आहे. जोड आहे काही दादा? असं आहे का? काय किंमत आहे याची?
एक जोड.
हा,
जोड नाही, हे इकडे.
वेगवेगळे आहे का? तर याची काय किंमत लावली सिंगलची?
याची 51,000 सांगायची.
51 सांगायची आहे का? तर काय द्यायचे मग कमी जास्त करून?
टाकून व्यवहार कमी जास्त करून टाकू काय.
शेतकरी आल्यावर आपण कमी जास्त करून टाकू. बघा मित्रांनो, शेतकरी आल्यावर कमी जास्त करून टाकू म्हणजे दादांते सांगताय. कुठले राहणार आहे?
खर्डीचे.
खर्डीचे का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी दादा आम्ही.
शेतकरी आहे का? हे दोनच आणले का मग आज?
दोनच आणले आम्ही.
हा, असं आहे का? नाव काय तुमचं?
नाव सचिन विक्रम क्षीरसागर.
सचिन विठ्ठल शिरसाड. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
7498 10 10 4688.
7498 10 4688. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल हा सिंगल एक ठाणावर देऊ, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा सिंगल बैल खरेदी करू शकता. मी आता तुम्हाला बाकी जे काही शेतकरी आले चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी, मी त्यांच्या तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही.
नाही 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 मारत नाही.
बघा मित्रांनो, शेतकरी बघताय आता जोडी वगैरे. काय किंमत दादा जोडीची? 1 लाख रुपये किंमत आहे का? शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
तांदलवाडी.
तांदलवाडीचे. बघा मित्रांनो, तांदलवाडीच्या शेतकरीने ही बैलजोडी आणली विक्रीसाठी. 1 लाख रुपये किंमत सांगताय. व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल दादा? का हो दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल?
मग होऊन जाईल ना.
सांगायची किंमत आहे 1 लाख रुपये.
हो, सांगायची किंमत 1 लाख आहे.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
आहे ना.
बोला.
77980 87953.
मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, तांदलवाडीचे शेतकरी आहे, 1 लाख रुपये किंमत सांगताय. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल.
एकदम पूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा पड्या निघाला तर
काहीच कुठे अडचण नाही.
काही अडचण नाही, म्हणजे आपली जोडी एकदम क्लिअर आहे म्हणजे.
कुठेच काही अडचण नाही, एकदम क्लिअर.
बघा मित्रांनो, शेतकरी सांगताय की बैल जोडी मारक्या बशा पड्या जर निघाला संपूर्ण गॅरंटी देतील ते. डायरेक्ट गॅरंटी दिलेली त्यांनी. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर इकडे तांदलवालीचे शेतकरी, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैल वगैरे खरेदी करू शकता. आता हा सिंगल बैल आलेला आहे मित्रांनो, मार्केटमध्ये सर्वात उंच बैल आहे मित्रांनो, खिल्लार जातीच्या. त्या बैलचे पण आता आपण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू आता याची किंमत काय लावली दादांनी व काय नाही. आता किती दात आहे दादा?
सहा दात आहे अजून.
सहा सहा दात आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे?
संपूर्ण.
गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी.
सर्व गॅरंटी आहे.
बघा मित्रांनो, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी देतील. तर किंमत काय लावली याचीवाली?
70,000.
70,000 आहे का? मागितलं कोणी मार्केटला?
नाही अजून.
नाही का? आता चालू आले म्हणजे.
चालू आलं.
बघा मित्रांनो, आता चालू आलेले दादा आणि ते. तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. जोड चांगली आहे. एक सिंगल बैल आहे मित्रांनो, जोड नाही, सॉरी, एक सिंगल बैल आहे. जोड होती का पहिली याचीवाली काही?
नाही, जोडणी शिंगाला जी.
सिंगल आहे का पहिलेपासून आपल्याकडे?
नाही, पहिले जोड होती, विकला गेला तो.
असं आहे का? तर किंमत काय लावली याची? 70,000. असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
9022647251.
मित्रांनो, जर तुम्हाला जोडी सिंगल बैल जर खरेदी करायची असेल, दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा सिंगल बैल खरेदी करू शकता. राहणार कुठले तुम्ही?
मंगरूळ.
मंगरूळचे आहे का?
फुल गॅरंटी, गरीब मार्क.
मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर सिंगल बैल जर खरेदी करायची असेल तर 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. तर 70,000मध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त करून देऊन देऊ म्हणजे, कारण की 1000 2000 तुटत असता म्हणजे डायरेक्ट.
कमी जास्त होऊन.
तर मित्रांनो, आता बघू आता बाकीचे शेतकरी आलेले आहे. शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण तुम्हाला आपण संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला जे शेतकरी मित्रांनो, इकडे या साईडला जो आहे ना व्यापाऱ्याच्या जोड्या आहे संपूर्ण. आता मी तुम्हाला इकडे शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, यावेळेस जोड्या खूप आलेल्या आहे मित्रांनो मार्केटमध्ये. सिंगल सिंगल पण खूप आलेला आहे. आता ही बघा, ही एक जोड आलेली आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. ही जोडची पण संपूर्ण माहिती गिरी येणार आहे आपण. काय किंमत जाता याची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये आहे का? गावरान खिल्लार जातीची बैलजोडी आहे.
गावरान.
तर मित्रांनो, गावरान खिल्लार जातीची बैलजोडी 1 लाख रुपये किंमत सांगताय शेतकरी. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. मोठ्या साईजची, आपला छोट्या मीडियम साईजची जोडी आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
दाताला किती किती आहे दोघं?
पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाले का? असं का? राहणार कुठले तुम्ही?
नांदेड.
नांदेडचे आहे का? नांदेड परभणी का काय हे नांदेड?
धरणगाव तालुका.
धरणगाव तालुक्यातील साळवा नांदेड जेवढचे.
साळवा नांदेड.
तर नाव काय सांगितलं दादा तुमचं?
सागर कोडी.
सागर कोडी. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
आहे.
बोला बरं.
976630.
976630.
4514.
4514. मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल, शेतकरीच्या व्हिडिओ मित्रांनो, अपेशल डायरेक्ट 1 लाख रुपये किंमत सांगता येते. व्यवहारामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत ही बैल जोडीची. बघू शकता तुम्ही. ही पण तुमची आहे का?
हो.
हिची काय सांगताय दादा मग?
80,000.
80,000 सांगताय का? मित्रांनो, बघा तुम्ही, 80,000 रुपये या जोड.
व्यवहारमध्ये होऊन जाईल.
हा.
व्यवहारमध्ये होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त करून देऊन देऊ शेतकरीला. मित्रांनो, ही पण शेतकरीची बैलजोडी आहे. नंबर वगैरे दिलेला आहे त्यांनी. हिचे पण 80,000 रुपये किंमत सांगताय ते. हे का दाताला किती होते का पूर्ण झाले?
पूर्ण.
पूर्ण झाले का?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. व्यवहारामध्ये करून टाकू म्हणजे कमी जास्त गिराय शेतकरी आल्यावर. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून, नांदेडचे दादा ते, धरणगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील एक गाव आहे, तर तिथं तुम्हाला त्या जावं लागेल बैलजोडी खरेदी करण्यासाठी, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर. तर आता बघा तुम्ही, ही पण एक जोडी मित्रांनो.
ही जोडची पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. यावेळेस मी तुम्हाला स्पेशल म्हणजे शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देतोय मित्रांनो. तसंच आता आपण विचारू शेतकरीला किती दात आहे, किती किती दात आहे दादा? आहे दाताला पूर्ण झाले का?
पूर्ण झाले.
असं आहे का? कुठले राहणार तुम्ही?
नांदेड.
नांदेडचे आहे का? चालू आहे कामाला?
सर्व कामाला चालू, फुल गॅरंटी.
गाडी वखराची गॅरंटी भेटेल. जात कुठली याची? माळवी आहे का गावठी आहे?
पाणी मावी हा.
हा माळवी आहे का एक? हा गावठी लाल कंधारीमध्ये दिसतोय हा एक. तर मित्रांनो, एक लाल कंधारी आणि एक तो माळवी दिसतोय, तो व्हाईटवाला जो बैल दिसतोय तो. तर किंमत कशी लावली यांची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये लावली आहे का?
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून टाकू म्हणजे. बघा मित्रांनो, कमी जास्त करून बैलजोडी देऊन देतील दादा आणि ते. 1 लाख रुपये किंमत सांगायची. मी तुम्हाला अगोदरच बोललो शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांचे आता कसं आहे, कामाचे दिवस चालू झालेले आहे. शेतकरीला बैलजोडी आता कसं आहे गरजेची आहे घेण्याची, म्हणून एवढी किंमत लावलेली दादा त्यांनी. तर मी तुम्हाला आता बाकीचे जे काही व्यापारी असतील, शेतकरी असतील, त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
7798 441603.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच म्हणजे आता बाकीचे शेतकऱ्यांचे कसं मी तुम्हाला बोललो की एकदम रेट पण एकदम तेजीवर लागलेले आहे मित्रांनो. आता राहुल दादा ते आलेले आहे, पाहू शकता तुम्ही बैलजोडी विक्रीसाठी. बघा मित्रांनो, जोडे एकदम आलेले आहे, एकदम चांगल्या जोडी आलेल्या आहे, क्वालिटी बाज जोडे मित्रांनो शेतकऱ्यांच्या. जिथं काही म्हणजे व्यवहार वगैरे पण घडेल, मी तुम्हाला व्यवहार पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.